एकूण चार प्रकारच्या मुक्ती आहेत: सलोकता, समीपता, स्वरूपता आणि सायुज्यता. तसेच चार प्रकारच्या वाणी आहेत: परा, पश्यंती, मध्यमा आणि वैखरी. आज आपण ज्ञानेश्वरांच्या हरिपाठातील एक ओवी, देवाचिये द्वारी उभा क्षणभरी तेणे मुक्तिचारी साधी येल्या, म्हणजे दृढश्रद्धेने जर नाम घेतले तर नामधारकाला चारी मुक्तींचा लाभ होतो. याला हरिपाठाचा पुरावा आहे. आणि म्हणून आज आपण काय पाहणार आहोत, तर नामाचा प्रवास मुक्तीकडे कसा होतो हे आपण पाहणार आहोत. म्हणजे ह्या ज्या चार मुक्ती सांगितल्या आहेत त्या चार मुक्तीतील वेगवेगळ्या अवस्था आणि नामस्मरण चार प्रकारचे, चार वाणीतील, तर या नामस्मरणातील म्हणजे चार वाणीतील वेगवेगळ्या अवस्था यांचा आपण थोडक्यात अभ्यास करणार आहोत. मुळात प्रश्न असा की आपल्याला मुक्तीची खरोखर आवश्यकता आहे का, तर याचे उत्तर नाही असं आहे. कारण आपण मुळातच मुक्त आहोत. केवळ अज्ञानामुळे देहतादात्म्य झाले, त्यामुळे त्रिविधता भोगावे लागले, म्हणजे कुठले अधिदैविक, अधिभौतिक आणि आध्यात्मिक ताप. तसेच मी आणि माझं याची आसक्ती हेच बंधन आहे आणि त्यामुळे जन्ममरणाच्या चक्रात तो अडकला. आता यातून सुटका म्हणजेच मुक्ती. आणि ही जी मुक्ती आहे ही मुक्ती आपल्या आत्मस्वरूपाच्या ज्ञानाने आपल्याला होते. मग त्यासाठी उपाय काय? त्यासाठी साधा आणि सोपा असा उपाय म्हणजे नामस्मरण आपल्याला संतांनी सांगितलेले आहे. नामस्मरणाचा व मुक्तीचा अन्योन्य संबंध आहे. यामध्ये नामस्मरणाचा प्रवास स्थूलातून सूक्ष्माकडे आहे, म्हणजे वैखरी, मध्यमा, पश्यंती आणि परा असा आहे. जर परमात्मा खरोखर वेदांत शास्त्राप्रमाणे सर्वत्र व सर्वव्यापक आहे तर तो देवळातील मूर्तीत नाही असे थोडेच आहे. जेथे परमात्मा आहे तो देशच वैकुंठ म्हटला जातो, म्हणून मंदिर वैकुंठच आहे.
म्हणून नामधारकाने नामस्मरणाच्या वेळी माळ हातात घेतली की तो वैकुंठातच जातो. म्हणजे माळ हातात घेऊन पांडुरंगाचे स्मरण करताना तो प्रत्यक्ष पंढरपुरातच असतो. भले मग तो घरातून नामस्मरण करीत का असेना, म्हणजे मंदिरात गेलेला पुरुष देवदर्शनाच्या वेळी वैकुंठात असतो, ही सलोकता मुक्ती होय. सलोकता मुक्ती म्हणजे देवलोकात जाणे. थोडक्यात आपण ज्या देवाचे नाव घेतो त्या देवलोकात जाणे म्हणजे सलोकता मुक्ती. म्हणजे थोडक्यात आपले हे जग कसे आहे तर ते नाम, रूप आणि क्रिया प्रतिक्रिया असे जग आहे. आणि या जगातून आपण देवलोकात जातो, म्हणजे अस्थि भाती प्रिय या देवाच्या जगात जातो. हा खरं वेदांताच्या दृष्टिकोनातून अर्थ आहे. आता या देवलोकातील जे काही कायदे कानून आहेत ते आपण मान्य करून सुरक्षितपणे देवाच्या सान्निध्यात राहतो. आपले कायदे म्हणजे चोरी करू नये, चालताना डाव्या बाजूने चालावे वगैरे वगैरे. आणि देवाच्या राज्यातील कायदे हरी आणि हर यात भेद करू नये, सर्वत्र परमात्मा सारखाच आहे, परमेश्वर न्यायी आहे वगैरे. हे जे कायदे आहेत हे कायदे मान्य करायचे आणि सुरक्षितपणे राहायचे. आता मुक्तीसाठी वैखरी वाणी सांगितलेली आहे. वैखरी वाणीमध्ये आपण दात, ओठ, जीभ, टाळू यांच्या माध्यमातून शब्द निर्माण होतो. या शब्दातून ध्वनी निर्माण होतो, तो वातावरणामध्ये पसरतो आणि पवित्र वातावरण निर्माण करतो. येथे आणखीन एक खोल विचार असा आहे की नाम म्हणजे शब्द. आता शब्द हा आकाशाचा गुण आहे. आकाश हे पंचभौतिक आहे, म्हणजे ते जड आहे, त्याला मर्यादा आहे, नष्ट होणारे आहे. म्हणून हा जो शब्द आहे आकाशातील तो प्रतिध्वनी रूप शब्द आहे. पण वास्तविक नाम हे त्याच्याही पलीकडचे आहे, तो चैतन्याचा ध्वनी आहे. आता इथपर्यंत आपण वैखरी वाणी व सलोकता मुक्ती यांचा संबंध पाहिला. थोडक्यात सलोकता म्हणजे देवलोकात जाणे, वैखरी म्हणजे शब्दनिर्मिती, शब्दापासून ध्वनी निर्मिती. आता पुढचा प्रवास म्हणजे समीपता आणि वाणी आहे मध्यमा वाणी.
समीपता म्हणजे मंदिरातील, आपण मंदिरापर्यंत आलेलो आहे त्या परिसरामध्ये, तर आता मंदिरातील पायऱ्या चढून वर देवाच्या मूर्तीपर्यंत जाणे म्हणजे समीपता. आणि अशा वेळी आपण जे वैखरी वाणीतील जे शब्द आणि ध्वनी निर्मिती आहे त्याचं रूपांतर एका भावामध्ये होते, परमेश्वराच्या प्रेमामध्ये होते, प्रेमभावामध्ये होते. मूर्तीजवळ गेल्यानंतर असा भाव निर्माण होतो की हे परमेश्वरा, की जेथे जातो तेथे तू माझा सांगाती, तू माझ्या हाकेला ओ देणार हे त्याला खात्री पटते. म्हणजे मध्यमा वाणीमध्ये आपण नामाचा एक ऊर्जा आणि एनर्जी म्हणून विचार करणार आहोत. वैखरीमध्ये आपण पाहिलं की मॅटर, आता ऊर्जाचा विचार करत असताना मॅटरपासून एनर्जी. आता मॅटरमध्ये, वैखरी वाण्यामध्ये मॅटर काय आहे, तर दात, ओठ यापासून शब्दनिर्मिती, दात, ओठ, जीभ हे मॅटर आहे आणि त्यापासून शब्दाची निर्मिती होते. आणि या तर मध्यमा वाणीमध्ये या शब्दनिर्मितीतून ध्वनी निर्मिती होते, एक भावनिर्मिती होते. मध्यमामध्ये ध्वनीतून भावनिर्मिती होते. असं आपण एकंदर हा रूपांतर पाहिलो. आणि एक भगवंताविषयी निष्काम प्रेम निर्माण होते, भय व चिंता नाहीसे होते. समीपता मुक्तीमध्ये नाम आहे, पण ते मानसिक नाम आहे. म्हणजे वैखरीतील जिभेवरील नाम हे मध्यमामध्ये मनामध्ये येते आणि दात, ओठ, टाळू याशिवाय शब्दनिर्मिती होते. आणि नामाचं रूपांतर एक सतत अनुसंधानात होतं, सतत नाम घेतलं जातं, 24 तास नाम घेतलं जातं. हा इथपर्यंत आपण मध्यमा वाणीतला प्रवास पडला. आता पुढचा जो प्रवास आहे मुक्तीचा प्रवास आहे स्वरूपता मुक्ती, आणि नामाचा प्रवास आहे पश्यंती नाम, पश्यंती वाणी. स्वरूपतेमध्ये आपण काय पाहिलं? स्वरूपते मुक्तीमध्ये आता आपण पाहिलं की यामध्ये नाम आहे आणि आपण परमेश्वराच्या जवळ पण आहे. परमेश्वराचे रूप आपण अवलोकन करतो, पाहिले जातं. मग या वेळेला मनातील नाम हृदयात येते आणि आपल्याला सगळीकडे भगवंतच दिसू लागतो स्वरूपता मुक्तीमध्ये. आणि त्या रूपाप्रमाणे आपला स्वरूपकार होतो. आपले खरे स्वरूप हे राममय आहे.
सुखरूप आहे हे आपल्याला समजते. म्हणजे परमेश्वराच्या राज्यातील अस्थि भाती प्रिय पैकी भाती म्हणजे समजणे, कळणे, बोध होणे. आपल्याला आपल्या स्वरूपाचा बोध होतो, आपण राममय होतो आणि राम करे हमारा ध्यान, हम बैठे आराम अशी स्थिती येते. ही या मुक्तीच्या स्थिती झाली. आता नामाची स्थिती काय होते तर पश्यंतीमध्ये काय परमेश्वराच्या प्रेमभावाचे रूपांतर निष्ठेमध्ये होते, एक प्रकारच्या लहरीमध्ये होते आणि या लहरी बुद्धीमध्ये जातात, मनातून बुद्धीमध्ये जातात. आता या बुद्धीमध्ये गेल्यानंतर आपण रेडिओ चालू करताना जशी फ्रिक्वेन्सी जमवतो आणि फ्रिक्वेन्सी जमली की आपल्याला गाणी ऐकायला येतात, तसं नामाची फ्रिक्वेन्सी बुद्धीमध्ये जमते आणि तत्वमसी ही निर्गुणाची स्पंदने बुद्धीमध्ये तयार होतात आणि चित्त ही जी अवस्था आहे ही अवस्था आणखीन धारण करते, आणखीन तिची लांबवते. म्हणजे पश्यंतीमध्ये आपण नाम घेणारा व मी, परंतु माझ्या पुढं असणारा परमेश्वर आणि मा एकच आहोत ही धारणा होते, चित्तामध्ये ही धारणा होते. आणि पश्यंती म्हणजे पाहणं, म्हणजे नाम हा एक आरसा होतो आणि आपल्याला हे परमेश्वराचं रूप त्यामध्ये दिसतं, आपलं स्वरूप दिसतं. आणि ह्याच अवस्थेमध्ये वेद जे निर्माण झाले ते या पश्यंती अवस्थेमध्ये ऋषींना आपल्या एका विशिष्ट अवस्थेमध्ये, चिंतनाच्या व्यवस्थित अवस्थेमध्ये आपल्या ऋषींना ह्या ऋचा ज्या वेदातील ऋचा ज्या आहेत त्या दिसल्या आणि ऐकू देखील आल्या. म्हणून या अवस्थेमध्ये, पश्यंती या अवस्थेमध्ये, नामाच्या अवस्थेमध्ये नाम हे साक्षी चैतन्यासारखे असते. आता इथपर्यंत आपण आल्यानंतर आपल्याला मुक्तीचा जो पुढचा प्रवास आहे हा सायुज्यता मुक्ती म्हणजे शेवटची जी मुक्ती आहे आणि नामाचा प्रवास आहे परावाणी. आता पहिल्या चार मुक्तीपैकी पहिल्या ज्या तीन मुक्ती आहेत या अस्थिर आहेत, म्हणजे येणाऱ्या जाणाऱ्या आहेत. पण शेवटची ही जी सायुज्यता मुक्ती आहे ती मात्र स्थिर मुक्ती आहे. विशेष म्हणजे या चारीही मुक्ती आपण जिवंतपणे अनुभवू शकतो आणि तेही कुठल्या साधनाने, तर नामस्मरणाच्या आधारे आपण या मुक्ती अनुभवू शकतो.
सायुज्यता म्हणजे त्या तत्वाशी जोडणे, परमेश्वराच्या सच्चित आनंद याच्याशी जोडणे, म्हणजे तत्वमसी भाव, म्हणजे जीवभाव नाहीसा होतो आणि आपल्या खऱ्या स्वरूपाची जाणीव होते. आणि यावेळेला नाम हे एक तत्व बनते आणि त्याचंच उच्चारण होते. म्हणजे मीपणाचा निरास होतो आणि सोहमचा उदय होतो. आता ह्या ज्या बुद्धीतील जे अतिसूक्ष्म स्पंदने आहेत ते अनुसंधानात रूपांतरित होतो. आपण म्हणतो परेपासून उठे श्वास, म्हणजे श्वासावर नामस्मरण होते, ब्रह्मभाव आत घेतला जातो, ईश्वरभाव जागृत होतो आणि जीवभाव बाहेर टाकला जातो, देहभाव बाहेर टाकला जातो. आता ह्या चारी मुक्ती आणि नामस्मरण हे करण्यासाठी काय आवश्यकता आहे? तर श्रद्धावान लभते ज्ञानम, म्हणजे संशयरहित होऊन श्रद्धायुक्त अंतःकरणाने आपण नामस्मरण केले तर आपण चारीही मुक्तींचा अनुभव घेऊ शकतो. थोडक्यात सारांश असा की सलोकता म्हणजे ज्या देवाचे नाव घेतो त्या देवलोकात जाणे, समीपता म्हणजे देवाच्या जवळ जाणे, सन्निध जाणे, स्वरूपता म्हणजे देवासारखे रूप घेणे आणि आपले खरं स्वरूप जाणणे, सायुज्यता म्हणजे देहबुद्धी नाहीशी होऊन सोहमचा उदय होणे. आता वैखरी वाणीमध्ये शब्दनिर्मिती, शब्दापासून ध्वनिनिर्मिती आणि वातावरण पवित्र होणे. मध्यमावाणीमध्ये हे जिभेवरील नाम मनात येणे, नामाचे रूपांतर प्रेमात होते, परमेश्वराच्या प्रेमात होणे आणि मनाचे शुद्धीकरण होणे. पश्यंती म्हणजे नामातील प्रेमाचे रूपांतर निष्ठेमध्ये होणे, मनात चाललेले नाम हृदयात येणे आणि सगळीकडे परमेश्वर दिसू लागणे. आणि परावाणीत नाम हे देववाणीसारखे होणे, देहबुद्धी जाऊन आत्मबुद्धी होणे. जय जय रघुवीर समर्थ.